Sangli जिल्ह्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सर्वच नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहू लागलेत. जिल्ह्यातील चांदोली धरण क्षेत्रात पडणाऱ्या मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे मंगळवारी सकाळी आठ वाजेपर्यंत चोवीस तासात धरण क्षेत्रात तब्बल सत्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या परिसरात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणलोट क्षेत्रातून आठ हजार पाचशे बेचाळीस क्युसेक्स पाण्याची आवक धरणात होत आहे. धरणाच्या पाणी पातळीतही झपाट्याने वाढ होताना पाहायला मिळते. मंगळवारी सकाळी आठ वाजता धरणाची पाणी पातळी सहाशे दहा पूर्णांक पंच्याहत्तर मीटरवर पोहोचली. तसेच सध्या धरणात वीस पूर्णांक चौतीस टी एम सी म्हणजेच एकोणसाठ पूर्णांक बारा टक्के पाणीसाठा झाला आहे. सध्या धरणाच्या वीज निर्मिती केंद्रातून एक हजार सातशे तीस क्युसेक्स पाणी वारणा नदीपात्रात सोडण्यात येत आहे. तसेच परिसरातील ओढ्यांचे आणि ओहळांचे पाणीही वारणा नदीत येत आहे. परिणामी वारणा नदीचे पाणी मंगळवारी पात्राबाहेर पडले. पात्राबाहेर पडलेले नदीचे पाणी नदीकाठच्या पोटमळीत शिरलं आहे. तसेच सोनवडे येथील वारणा नदीच्या घाटावरही हे पाणी चढू लागलंय. दरम्यान पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास नदीकाठची ऊस आणि भात शेती पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे चांदोली धरण प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. महासत्ता लाईव्हसाठी नथुराम कुंभार, चांदोली.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.